हे बघा, माझी भूमिका कोणाच्या राजीनाम्याने बदलणारी नाहीये. मी माझ्या पतीनं ह्या काँग्रेस पक्षामध्ये बलिदान दिलेलं आहे आणि मी शेवटपर्यंत काँग्रेसशी राहणार आहे. मी श्रीमती सोनियाजी गांधी आणि राहुल गांधी यांची सैनिक आहे आणि आजन्म राहणार आहे. कुणी आलं किंवा कुणी गेलं, त्यांच्यामुळे आमच्यासारख्या एकनिष्ठ लोकांची भूमिका बदलत नाही.
आज सर्वप्रथम तर सर, मी आपले मनापासून धन्यवाद करते की आपण मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सामावून घेतलेलं आहे. अ, साहेब, माझे पती सर्वांचेच लाडके दिवंगत खासदार Rajiv Satav हे हिंगोलीचे भूमिपुत्र होते. त्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी खूप अथक प्रयत्न केले. आमच्या मातोश्री रजनीताई सातवसुद्धा यांनी सुद्धा हिंगोलीच्या विकासामध्ये आजीवन त्यांनी काम केलं आणि त्या दोघांच्या सोबत राहून मी मागच्या वीस वर्ष तिथे मग विविध एन जी ओच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मी काम करत होते. नंतर मला साहेबांच्या निधनानंतर दोन हजार एकवीसमध्ये विधानमंडळात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये सर्वांचंच सहकार्य मला लाभलं आणि विशेष मोलाचा वाटा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि सर्वांच्या आग्रहास्तव की Rajiv Satav यांचं जे विकास कामाचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आणि जो देवे देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जो आपल्या महाराष्ट्राचा जो चौफेर विकास घडत आहे, त्या विकासामध्ये हातभार म्हणून आम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव राजूभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आजपासून सामील होत आहोत. आज आम्ही पाचशे किलोमीटरहून सर, आमच्या कळमनुरीहून समृद्धी मार्गे आमचे सगळे कार्यकर्ते रातोरात इथे पोचलेले आहेत. अजून बरेचसे जण आहेत सर, तर मी आपल्याला विनंती करेल की आपण आमच्याकडे गावाकडे एकदा आपण स्वतः आणि प्रदेशाध्यक्ष सुद्धा आणि इतरही आपले ज्येष्ठ नेते आणि देवाभाऊंची सुद्धा आम्हाला तुम्ही तारीख द्या आणि आपण त्यांच्या कार्य कार्यक्रम घेऊन सर्वांचा तिथे एक मोठा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा करू. आणि आपण सगळ्यांनी सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजूभाऊंचे आशीर्वाद, देवाभाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात.